श्री स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. हे शब्द कानावर पडले की आपल्याला आठवण येते ती पंढरपूरच्या विठुरायाची. बघा, आषाढी एकादशी आलेली आहे. आषाढी एकादशी यावर्षी येत्या रविवारी म्हणजे सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर आषाढी एकादशीचा उपवास आपल्याला रविवारी करायचा आहे आणि हा उपवास आपल्याला सोमवार दिनांक सात जुलैला सोडायचा आहे. तर आषाढी एकादशीला आपल्याला कोणकोणत्या सेवा किंवा पांडुरंगाची पूजा कशी करायची आहे तेच आपण आज या व्हिडिओतून बघणार आहे. माहिती शेवटपर्यंत ऐका. नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स स्वागत आहे. जर तुम्ही अजून माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझी सर नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर वळूया आपल्या माहितीकडे. तर रविवारी सहा जुलैला आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हणतात. देवशयनी एकादशी म्हणजेच या दिवशी भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेमध्ये जात असतात आणि ते कार्तिकी एकादशी म्हणजेच देव उठणी एकादशीला या योगनिद्रेतून जागे होत असतात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. देवशयनी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला यात्रा असते. आता पंढरपूरचं पंढरपूरला आपल्या विठोबा रायांची जी यात्रा असते त्या यात्रेमध्ये जे भाविक महाराष्ट्रात का महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले असतात, लाखो करोडो भाविकांची तेथे गर्दी जमलेली असते. आपल्या महाराष्ट्रातून गेल्या आठशे वर्षांपासून कानाकोपऱ्यातून लाखो करोडो भाविक हे पाव पायी मैलोन मैल चालत पंढरपूरला जात असतात. आषाढी वारी हे ते करत असतात. या आषाढी वारीमध्ये खूप लोक सहभागी झालेले असतात आणि ते पांडुरंगाचं ध्यान करत, पांडुरंगाचं स्मरण करत पंढरपूरला आषाढी एकादशीला पोहोचतात. आता आषाढी एकादशीला आपल्या वारकरी संप्रदायामध्ये म्हणजेच महाराष्ट्रामध्ये खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढी एकादशीला आपला सर्वांचं लाडकं दैवत विठोबा माऊली आणि रुक्मिणी माता यांचं आपल्याला पूजन करायचं असतं, त्यांची आपल्याला त्या दिवशी सेवा करायची असते. तर आता ही सेवा कशी करायची? तर एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करून शुचिर्भूत व्हायचं आहे. आपल्या घराची साफसफाई करायची आहे, घराबाहेरही साफसफाई करायची, अंगणामध्ये शेणानं सारून घ्यायचं, सडा टाकायचा, रांगोळी काढायची. तुळ अंगणात तुळशी वृंदावन असल्यास त्या तुळशी वृंदावना वृंदावनाजवळही शेणाने सारून घ्यायचं आणि रांगोळी काढायची आहे. यानंतर आपण आपल्या घरात स साफसफाई करून घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपलं देवघर जिथे आहे तो भागही स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडं गोमित्र असेल तर तुम्ही तुमच्या घरात देवघराजवळ गोमित्र शिंपडू शकतात.
यानंतर तुम्ही तुमच्या देवांची पूजा करायची आहे आणि त्यान त्यानंतर आपल्याला आपल्या विठोबा माऊलींची विठ्ठलाची पूजा करायची आहे. तर ही पूजा कशी करायची? तर सर्वप्रथम शक्यतो ही पूजा तुम्ही सकाळीच करून घ्या. जर वेळ नसेल कामाअभावी तर तुम्ही दिवसभरात कधीही ही पूजा करू शकतात. सर्वप्रथम आपण आपल्या देवघरासमोर एक पाट अंथ पाट ठेवायचा आहे. त्या पाठावर एक लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्या वस्त्रावर आपण स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, मूर्ती असेल ते ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. एकादशीच्या आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी तुपाचा आणि संध्याकाळी तेलाचा दिवा देवाजवळ लावलाच पाहिजे. तर आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि आपल्याला आपल्या पूजेची सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. एका तामणामध्ये गणपती बाप्पाला गणपती बाप्पाच्या मूर्तीला ठेवून गणपती बाप्पाला आधी पाणी वाहायचं, त्यानंतर पंचामृत वाहायचं आणि त्यानंतर पुन्हा पाणी वाहायचं आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला कोरड्या स्वच्छ कापडाने पुसून थोड्याशा अक्षता त्या पाटावर ठेवून गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरातील भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीलाही अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीलाही तामणात ठेवून एक वेळा पाण्याने, एक वेळा पंचामृताने आणि एक वेळा परत पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि ही मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून आपल्या पाटावर तांदूळ ठेवून त्यावर आपल्याला ही मूर्ती स्थापित करायची आहे. यानंतर भगवान बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक करत असताना तुम्ही पुरुष सूक्त म्हणू शकतात किंवा भ विष्णू सहस्रनामावली म्हणजे भगवान विष्णूंचे एक हजार नावांचा तुम्ही उल्लेख बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करताना करू शकतात. गणपती बाप्पाचा मूर्तीचा अभिषेक करताना तुम्ही ग ओम गं गणपतये नमः किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकतात. यानंतर जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही तामणामध्ये ठेवायची आहे. या मूर्तीवरही तुम्ही एक वेळा पाण्याने, एक वेळा पंचामृताने आणि परत एक वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना तुम्ही पुरुष सूक्त म्हटलं तरी चालेल किंवा तुम्ही विष्णू सहस्र नामावली म्हणायची आहे, म्हणजे भगवान विष्णूंच्या एक हजार नामांचा तुम्ही जाप करायचा आहे. यानंतर ती मूर्ती उचलून स्वच्छ कापडाने पुसून तुम्हाला पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर गंधाक्षता वाहून ती मूर्ती स्थापन करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचा अभिषेक करून ती मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. यानंतर या मूर्तींची गंधाक्षता वाहू लावून, फुले वाहून, धूपदीप ओवाळून तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णूंना जर काही जास्त आवडीचं असेल तर ती तुलसीपत्र किंवा तुळशीच्या मंजुळा असतात. परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडायचे नाही किंवा मंजुळा या तोडायच्या नाही, म्हणून तुम्ही आदल्या दिवशीच म्हणजे शनिवारीच तुळशीपत्र आणि मंजुळा तोडून ठेवू शकतात आणि त्या तुम्ही एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना म्हणजे बाळकृष्णाच्या मूर्तीला आणि आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला या मंजुळा आणि तुलसीपत्र तुम्ही वाहू शकतात. यानंतर तुमची पूजा करून झाल्यानंतर देवाला दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि यानंतर आरती करून घ्यायची आहे. आरतीमध्ये प्रथमतः गणपती बाप्पांची आरती, श भगवान शंकरांची आरती, भगवान विष्णूंची आरती, दुर्गा देवीची आरती आणि विठ्ठलाची आरती तुम्हाला म्हणायची आहे. स्वामी समर्थ महाराजांची आरतीही तुम्हाला म्हणायची आहे. यानंतर तुम्हाला तुम्ही दुपारून जे काही फराळाचं बनवणार आहात त्या फराळाचा नैवेद्य तुम्हाला देवाला दाखवायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला फलाहार किंवा फराळ खायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने पूजा एकादशीच्या दिवशी करायची आहे. परंतु जर काही बऱ्याचशा व्यक्ती या कामामध्ये असतात, त्यांना वेळ मिळत नाही, मग काहींकडे विठो विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसते, फोटोही नसतो, तर काही हरकत नाही. तुमच्या घरामध्ये जी भगवान बालकृष्णांची मूर्ती आहे त्या मूर्तीची तुम्ही पूजा करायची आहे. जर तुम्हाला एवढी शास्त्रोक्त पद्धतीने पूजा नाही करायला जमलं तर तुम्ही अगदी साधेपणानेही पूजा करू शकतात. परंतु आषाढी एकादशी दशीच्या दिवशी तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंची, विठ्ठल रुक्मिणीची पूजा ही कराच. तसेच दिवसभरात वेळ मिळाला तर तुम्ही तुमच्या जवळपास असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन यायचं आहे. आषाढी एकादशीला तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. भगवान श्री हरी विष्णू हेच विठ्ठलाचा अवतार आहे असं मानलं जातं, म्हणून तुम्ही या दिवशी विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तसेच व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला दिवसभरात जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. दिवसभरात जितका जास्त होईल तितका जास्त वेळा या मंत्राचा जाप तुम्हाला करायचा आहे. यानंतर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरातील थोरा मोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्यायचा आहे.
तसेच एक आषाढी एकादशीच्या दिवशी दानही करायला पा महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला दिवसभरात शक्य होईल तेवढं दान तुम्ही अन्न, पाणी, फळे, चहा, नाश्ता दान करू शकतात. गरजू व्यक्तींना तुम्ही फळे देऊ शकतात किंवा चहा नाश्ताही देऊ शकतात. अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं तुम्ही विठ्ठल रुक्मिणी मातेची पूजा आषाढी एकादशीला करू शकतात आणि तुम्ही तुमच्या या पूजेतून विठ्ठल रुक्मिणीचा आशीर्वाद मिळवू शकतात. तर झालेली माहिती मी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माहिती इथेच थांबवते. आता तुमच्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.